नमस्ते मित्रांनो, मी सुष्मित. चला फिरूया चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपला ब्लॉग असणार आहे कामाला जायचा, तर मी जात आहे ट्रॅव्हलनी. तर तुम्हाला पण थोडं वेव्स दाखवतो. तर चला. गर्दी गर्दी. थांबलो आता चेंबूरला आलो आहे गाडी आपली. पाऊस समोर आहे नवलादेवी प्रसन्न, श्री नवलादेवी प्रसन्न आपले ट्रॅव्हल्स. आता समोरच जाऊ तर चेंबूर सर्कल आहे, छत्रपती शिवाजी महाराजचं सर्कल आहे. मग तिथून पनवेल वगैरे करून जाऊ. तर पुढचा प्रवास आम्ही तुम्हाला नक्कीच दाखवू. भेटूच थोड्या टायमानंतर. तर मित्रांनो, ही गाडी थांबली जेवायला, तर जेवून घेऊ. चला जाऊया, उतरूया. एक मिनिट. हा, आलो. तर या मंडळींनो जेवायला सगळे. तर मित्रांनो, जेवायला आलो आम्ही. तर मित्रांनो, आम्ही आत्ताच उतरलो आणि निघतो आता. भाऊ आला होता ॲक्टिवा घेऊन सामान घ्यायला. तर जाऊया खाली आता, भेटू नंतरच. ही आमची वरती चढतीची वाट आहे. काळोख असल्यामुळे काय दिसत नसेल कदाचित. तर आम्ही पोचलो गावी. टॉर्च अंधार आहे.
तर मित्रांनो, आताच पोचलो आहे घरी. आंघोळ बिंघोळ करून फ्रेश झालो. आमच्याकडे दोन मेंबर आहेत. एक मिनटं, दुसरी कुठे गेली? ही आहे श्रेया आणि इशू.
पप्पू दादा, पप्पू पप्पू पप्पू.
इशू, श्रेया, दाखव आपल्या बागेत काय काय.
आपल्या बागेत केळीचं झाड.
आमच्यासोबत आहे. आमच्यासोबत कोण दोन मेंबर आहे. हा, हे दोन. तुझं नाव?
माझं नाव ईश्वरी.
आणि
माझं नाव श्रेया.
श्रेया. चालेल मग आता बोल.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव श्रेया आहे. माझी बहीण ही बघा इकडे, माझी बहीण ही इकडे. आमचा राजा इथेच आहे, तो आम्ही शूट करतो. हे बघा, ही आमची झाडं बघा तर किती सुंदर आहेत. फळं धरतात. हे आमची झाडं आहेत, किती फळं सुंदर सुंदर धरतात. ही तर केळी आहे, केळीचं झाड आहे. आणि हिला हा आहे नारळाचं झाड. नारळाच्या झाडाला मस्तपैकी असे बारके बारके नारळ येतात. आणि हे तर आहे केळीचं झाड. केळीच्या झाडाला धरतात केळी. मस्त बघा तर किती सुंदर आहे झाडं. आणि ही सगळं आता माडं आणि झाडच आहेत. हे आहे चिक्कूचं झाड, चिक्कूचं झाड आहे. आणि हे तर बघा फणसाचं झाड, किती फणस धरले आहेत. इथे चिक्कूच्या झाडाला चिक्कू किती धरले आहेत, किती भारी भारी. आम्ही झाडं अशी लावतो की भरपूर असे धरतात. हे आहे अननसचं झाड. आणि हे फुलांची झाडं, अबोलीचा गजरा करतात. हे बघा अबोली अशी फुलं धरतात, अशी पुरा गुच्छा असतो. जरा हा आहे गोठा. गोट्यात गुरं होती पण त्याला आजार आला आणि ते मरून गेले. आणि ही तर आमची बाग आहे. आता त्याच्यात आम्ही लाकडं भरतो.
ही तर आमची पाण्याची टाकी.
बहीण.
माझं नाव श्रेया सखाराम तांबे.
हे चिकूचं झाड आहे. मी घराच्या मागे जाते. हे केळीचं झाड आहे. हे अळवांचं झाड आहे. हे फणसाचं झाड. ही आमच्या घराच्या मागची बाग आहे. ह्याचा व्हिडिओ आम्ही नंतर दाखवू.
चला आता.
चला आता.
चला फिरूया आपल्या चॅनलला लाईक करा,
आपल्या चॅनलला कमेंट करा,
सबस्क्राईब करा,
शेअर करा.
चला बाय.
चला बाय. आपण भेटू नवीन व्हिडिओमध्ये.
नवीन भेटू नवीन व्हिडिओमध्ये.